विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान सुरू झालं आहे. हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेले चार प्रमुख पक्षांचे आमदार मतदानापर्यंत आणण्यासाठी स्वतंत्र बसची व्यवस्था करण्यात आली आहे. सकाळी नऊ वाजता मतदानाला सुरुवात झाली असून पहिल्या तासाभरात शेहेचाळीस आमदारांनी मतदान केलं आहे. काही वेळापूर्वीच अजित पवार गटाचे आमदार एकाच गाडीतून मतदानासाठी विधानभवनात हजर झाले आहेत. दरम्यान, प्रत्येक पक्षाला आपल्या उमेदवारांसाठी मतांची जुळवाजुळव करावी लागणार असल्याने प्रहार, समाजवादी पार्टी आणि एमआयएमच्या या पक्षांना महत्त्व प्राप्त झालं आहे. बच्चू कडू, अबू आझमी आणि ओवैसी यांच्यावर निवडणुकीची बरीच गणिते अवलंबून असणार आहेत. विधानभवनाच्या नाट्यपूर्ण घडामोडींना वेग आला आहे. महाराष्ट्रात सपाचे दोन आमदार आहेत. याशिवाय एमआयएमचे दोन आणि बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन आमदार आहेत. सपा इंडिया आघाडीत आहे, परंतु पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्रातील आमदार अबू असीम आझमी यांनी अद्याप त्यांचे पत्ते उघड केलेले नाही. त्याचप्रमाणे ओवैसी यांनीही अद्याप कोणतीही स्पष्ट घोषणा केलेली नाही. या चार आमदारांवरच बरीच गणिते अवलंबून आहेत. दुसरीकडे प्रहार जनशक्तीचे उमेदवार बच्चू कडू यांनी आपली रणनीती स्पष्ट केली आहे. त्यांनी आपली दोन्ही मते eknath shinde गटाला देणार असल्याचं म्हटलंय. सपा आणि ओवेसींच्या पक्षांचा पाठिंबा मिळाला नाही तर महाविकास आघाडीला त्यांच्या कोट्यातील तीनही जागा जिंकणं त्यांना अवघड होणार आहे. या परिस्थितीत खरा किंगमेकर पक्ष आता सपा आणि ओवेसी ठरत आहे. प्रत्येक पक्षाने आमचे आमदार फुटणार नसल्याचं भाकीत वर्तवलंय. त्यात शिवसेना ठाकरे गटाच्या संजय राऊतांचं विधान मतदान सुरू असताना चर्चेत आलंय. काँग्रेसची मतं फुटू शकतात तर मग भाजप, शिंदे गट, अजित पवार गट यांची मतंही फुटू शकतात. ते काय आकाशातून पडले आहेत का? त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, पण लोकमत आमच्या बाजूने आहे. लोकसभेत तेच लोकमत दिसल्यामुळे त्यांचेही आमदार वेगळी भूमिका घेऊ शकतात ना? काँग्रेसचे आमदार फुटू शकतात या भ्रमात कुणी राहू नये, असं विधान संजय राऊत यांनी केल्याने महायुतीच्या नेत्यांचीही धडधड वाढली आहे. भाजपाचे कल्याणमधील आमदार गणपत गायकवाड यांच्या मतदानाला काँग्रेसनं विरोध केलाय. उल्हासनगरमधील पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केल्याप्रकरणी सध्या गणपत गायकवाड तळोजा जेलमध्ये आहेत. त्यांना विधानपरिषद निवडणूक मतदानासाठी विधानभवनात पोलिसांच्या सुरक्षेत आणलं जाणार आहे. मात्र काँग्रेसने या संदर्भात पत्र पाठवून गणपत गायकवाड यांच्या मतदानाला विरोध केला आहे. त्यांना मतदानाचा अधिकार म्हणजे लोकप्रतिनिधी कायद्याचं उल्लंघन असल्याचा दावा काँग्रेसकडून करण्यात आला आहे. एका एका मताला महत्त्व असल्याने आमदार गायकवाड यांच्या संदर्भात नेमका काय निर्णय होतो ते पाहणं मनोरंजक ठरणार आहे. उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवारीसाठी गेलेले काँग्रेसची मतं वगळून उर्वरित मतं जरी संजय पाटलांच्या पाठीशी उभी राहिली तरी देखील त्यांना किमान सात ते आठ मतांची आवश्यकता राहील. अशावेळी सभागृहातील अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची राहील.
यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं एक, एमआयएमची दोन, समाजवादी पक्षाची दोन आणि शेतकरी कामगार पक्षाचं एक अशा सहा मतांचाही समावेश आहे. दुसरीकडे भाजप, अजितदादा गट आणि शिंदे गटाचीही अशीच स्थिती आहे. त्यांनाही आपल्या अपक्ष आमदारांवर अवलंबून राहावं लागत आहे.